Lycra material, cotton material, hosiery material, alpine material हे मटेरियल नेमकं कुठल्या अशा प्रॉडक्टमध्ये येतात? नक्कीच नाईटी मध्ये येतात, कारण की हे जे आहे बेसिक मटेरियल, हे जे रेग्युलर असतात ना ते नाईटी मध्ये जास्त यूज केले जातात. आणि तुम्हाला स्पेसिफिक जर उन्हाळ्यासाठी जर व्यवसाय करायचा असेल तर बेस्ट व्यवसाय आहे हा तुमचा, म्हणजे की नाईटीचं कलेक्शन. याच्यात तुम्ही वेगवेगळ्या रेंज, वेगवेगळ्या डिझाईन्स, त्याच्या सोबत सोबत की वेगवेगळे क्लॉथ तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात एकदम होलसेल प्राइस मध्ये. फक्त एकदा तुम्हाला व्हिजिट करायचंय अजमेरा फॅशनला, मग तुम्हाला पूर्ण डिटेल्स बसल्या बसल्या सगळी इथं आल्यानंतर मिळून जाणार आहे. जर तुम्हाला घरून सुद्धा मागवायचं असेल तरी तुम्ही घरून सुद्धा मागू शकता. पण आजचं कलेक्शन इतकं बेस्ट आहे, याच्यात तुम्हाला वेगवेगळे क्वालिटी आणि वेगवेगळी रेंज मी तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि नाईटीचा व्यवसाय असा आहे मंडळी की तो बाराही महिने विकला जाणार आहे. म्हणजे की काय, नाईटीमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स मिळत असतात. जसं तुम्ही हे लायक्रा मटेरियल मध्ये बघत आहात, म्हणजे रफ अँड टफ यूज केला जाणारा एकदम सुंदर मटेरियल आहे, स्ट्रेचेबल येत असं बघू शकता. फोर वे मध्ये तुम्हाला हे मटेरियल मिळणार आहे. प्रॉपर तुम्हाला नेक वरती जे आहे ना नेकचं पॅटर्न मिळणार आहे, नेट मध्ये तुम्हाला नेकचं सुंदरसं पॅटर्न मिळणार आहे. बघा, लायक्रा मटेरियल मोस्टली जे लोक कामगार असतात, म्हणजे की जे आपण म्हणतो ना की सिमेंटचं वगैरे कामं करतात, ते लोक जास्त हे मटेरियल जास्त यूज करत असतात. आणि मोस्टली हा व्यवसाय तुम्ही लायक्राचे जे मटेरियल ठेवून करू शकतात, ते म्हणजे की फेरीवाले लोक असतात ना, ते फेरीवाले लोक जास्त हा मटेरियल असं यूज करत असतात. तर त्याच्यात तुम्हाला याच्यात वेगवेगळ्या लायक्रामध्ये डिझाईन सुद्धा मिळत असतात. हे बघा, लायक्रामध्ये तुम्हाला स्टार्टिंग पासून सगळे वेगवेगळे डिझाईन्स या ठिकाणी मिळत असतात. अट एवढीच आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यायचं, या पद्धतीने तुम्हाला पूर्ण जे आहे अशा पद्धतीने डिझाईन्स पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. म्हणजे जर तुम्हाला फक्त लायक्रा मटेरियल हवं असेल तरी तुम्ही लायक्राचं मटेरियल घेऊन जाऊ शकता. अल्फाईन हवं असेल तर अल्फाईन मध्ये सुद्धा तुम्हाला असे डिझाईन्स मिळत असतात. हे थोडेसे सॅम्पल्स आहेत, पण तुम्हाला इथे अजून डिझाईन्स बघायला मिळत असतात. जसं तुम्ही हे बघू शकता, अल्फाईन मध्ये खूपच छान आहे, जे प्रिंट केली आहे प्रॉपर कलर आणि प्रिंटची तुम्हाला इथे गॅरंटी दिली जाते. आणि मोस्टली काय असतं, महिलांना पॉकेटची खूप गरज असते, तर तुम्हाला इथे पॉकेटचं पण या ठिकाणी तुम्हाला सिस्टम मिळणार आहे. टाय पॅटर्न मध्ये तुम्हाला इथे नेक पॅटर्न आहे, खूप सुंदर तुम्हाला बटन पॅटर्न मध्ये मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे सायझेस, बऱ्याच नाईटींमध्ये सायझेस असतात, बऱ्याच नाईटींमध्ये फ्री साईज असते, म्हणून तुम्ही त्याच्यात शंका घेण्याची काहीच गरज नाहीये. इथे आल्यानंतर तुम्हाला पूर्ण डिटेल सांगितली जाते. हे तुम्ही बघू शकता, कॉटन मटेरियल आहे, स्ट्रेचेबल तुम्हाला याच्यामध्ये नेक मिळणार आहे. आणि या पद्धतीने तुम्ही वेगवेगळे डिझाईन्स ठेवा, वेगवेगळे पॅटर्न्स ठेवा. आता नाईटींमध्ये कसं असतं, डिझाईन सुद्धा ऑब्झर्वेशन केली जाते. आपण दुकानात गेल्यानंतर कुर्ती जरी घ्यायला गेलो तर कुर्तीमध्ये जसं आपण बारीक बारीक डिझाईन्स किंवा काही पॅटर्न्स तिला पूर्ण आपण ऑब्झर्वेशन करत असतो, त्याच पद्धतीने जर आपण नाईटी जरी घ्यायला गेलो तरी नाईटी आपल्याला नाईट वेअर साठी हवी असते, तरी आपण खूपच विचार करून सगळं बघून आपण नाईटीचं कलेक्शन घेत असतो. म्हणून तुम्हाला दुकानात असे कलेक्शन ठेवायचे की कस्टमर आल्या आल्या म्हटलं पाहिजे की मॅडम खूपच सुंदर डिझाईन आहे, पॅटर्न खूप सुंदर आहे, तर आम्हाला हवी आहे. आणि काय असं महिला नाईटीचं कलेक्शन एक नाही घेत, सिंगल नाही घेत, त्या जोडीनेच नाईटीचं कलेक्शन घेऊन जात असतात. समजा ही डिझाईन त्यांना आवडली तर याच्यासोबतच दुसरी डिझाईन घेईल किंवा तिचा सोबतचा एक दुसरा कलर घेत असते. आता ही साईज तुम्ही बघू शकता, म्हणजे की ट्रिपल एक्सेल फोर एक्सेल पर्यंत तुम्हाला एकदम मनमोकळी नाईटी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. खूप छान छान डिझाईन्स येत असतात नाईटीमध्ये आणि नाईटी आपल्याला रात्री घालायची असते तरी त्याच्यात आपण डिझाईन्स आणि पॅटर्न सुद्धा ऑब्झर्वेशन आणि बघत असतो बारकाईने. जसं तुम्ही एकदम सिंपल आणि सोबर जर वेअर करण्यात इंटरेस्टेड असाल तर ही नाईटी तुमच्यासाठी बेस्ट आहे. ही बघा कॉटन मध्ये आहे, खूपच छान आहे, छोट्या फ्लावर प्रिंट मध्ये मिळणार आहे आणि नेकवर तुम्हाला बटन पॅटर्न मिळणार आहे. असे सुंदर आणि छान कलेक्शन ठेवा, कारण काय असं ना महिलांच्या डोक्यात काय चालतं हे कोणीच आजपर्यंत ओळखलेलं नाहीये. म्हणून तुम्ही काय करा, असे कलेक्शन ठेवा की महिलांना तुम्ही गुंतवणूक करू शकता आपल्या बोलण्यामध्ये, कारण इतके छान छान कलेक्शन इथे तुम्हाला मिळत असतात की प्रत्येक महिला आल्या आल्या म्हटली पाहिजे की खरंच त्या दुकानात एवढे सुंदर कलेक्शन होते की आम्ही कुठेच बघितले नाही. म्हणून तुम्ही कलेक्शन इथून छान परचेस करून घेऊन जा. जसे हे कलेक्शन बघत आहात कॉटन मटेरियल आहे. आता उन्हाळ्याच्या हिशोबाने मोस्टली जास्त करून कॉटन मटेरियल कुठल्याही प्रॉडक्टमध्ये जास्त सेल आउट होत असतं आणि तुम्ही कॉटन मटेरियलमध्ये तुम्हाला आता चांगली संधी आहे उन्हाळ्याच्या हिशोबाने जर तुम्ही कलेक्शन ठेवणार स्पेसिफिक कॉटन मटेरियलचं तुमच्यासाठी बेस्ट आहे, मार्जिन चांगली मिळणार आहे. हेच तुम्हाला दोन तीन महिने आहे संधी, म्हणजे की व्यवसाय करण्यामध्ये, गुंतवणूक करण्यामध्ये तुम्ही होलसेल सोबत जुळून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता आणि स्पेसिफिक नाईटीचं कलेक्शन म्हणजे जे आहे तुम्हाला मिळणार आहे होलसेलमध्ये, तर तुम्ही येऊ शकता अजमेरा फॅशन मध्ये. नक्कीच आजचं जे कलेक्शन होतं उन्हाळा स्पेशल, उन्हाळा स्पेशल कलेक्शन म्हणजे की नाईटीचं, तर ते तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.